नमस्कार, मी सागर मोहन व्हनखंडे, प्रभाग क्रमांक 3 अ शिवसेनेकडून मी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आणि आज जो आपले संदीप होनमाने यांच्याकडून जे बिनबुडाचे आरोप माझ्यावरती झालेले आहेत की मी गुंड प्रवृत्तीची लोकं पाठवून तिथं त्यांच्या गाड्यांची तोडफोड केली, त्यांना धमकवलं, हे मी आरोप आज या ठिकाणी फेटाळतो आहे. आज ह्या आरोपामध्ये काहीसुद्धा तथ्य नाही असं माझं मत आहे. कारण की जे गुंड प्रवृत्ती वृत्ती ही कुणाची आहे हे सगळं आमच्या जनतेला आणि ह्या भागातील सर्व लोकांना माहिती आहे. हे त्यांच्या जुन्या वैरातून हे जे गोष्टी घडलेल्या आहेत त्याचं खापर हे फोडून सहानुभूतीचं वातावरण करायचं या ठिकाणी वनमाने कुटुंबियांकडून प्रयत्न झालेला आहे. आमचं व्हनखंडे कुटुंब समाजकार्य, लोकांच्या मदतीला धावून जाणं, लोकांच्या अडचणीला गरजेला पडणं ह्यावरती आमचं समाजकारण राजकारण घडलेलं आहे. हे गुन्हेगारी वृत्ती आमच्या कुटुंबाची नाही. त्यामुळं संदीप होनमाने यांनी हे आरोप करणं थांबवावं आणि हे या ठिकाणीच थांबवलं गेलं पाहिजे. कारण की वाळू सरकलेले आमच्या पायाखालची वाळू बिळू सरकलेलं नाही आहे. 2018 साली माझी आई 1700 पॅनलचं सगळ्यात लीडनं आमची आई त्या ठिकाणी निवडून आलेली आहे. त्या भागात आमची कामं आहेत आणि त्या जोरावरती जनता आम्हाला आशीर्वाद देणार आहे. आणि हे आमचं कुठंतरी नावाची चर्चा आणि ह्यांना कुठंतरी नागरिकांकडून डावलं जाते, ह्यांची वृत्ती बघून लोकांकडून रिस्पॉन्स बघून यांना ही कुठंतर वेगळं वरून इलेक्शन जिंकायचं ह्या ठिकाणी यांचा प्रयत्न चालू आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा सांगतो की मी या आरोपामध्ये काहीसुद्धा तथ्य नाही, हे आरोप मी या ठिकाणी फेटाळतोय.